आजच भेट द्या हिरो मोटोकॉर्पचे अधिकृत वितरक टारेकर बंधू विटा यांच्या सिद्धिविनायक हिरो इथं.
फोन 2 21 25 22 आणि 23.
ichalkaranji नगरपालिकेच्या माध्यमातून सार्वजनिक बागांचा कायापालट केला जात आहे, त्यामुळे नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होते. नगरपालिकेच्या माध्यमातून शहरातील सार्वजनिक बागांचा कायापालट केला जात असून यामुळे नागरिकांच्यातून समाधान व्यक्त केलं जात आहे. मुख्य रस्त्यावरील राणीबाग तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील भगतसिंग उद्यानात रंगरंगोटी, लाईट, बाकड्यांची सुविधा याबरोबरच लहान मुलांसाठी वॉटर पार्कच्या धर्तीवर डॅशिंग कार, बोटिंग, रेल्वे तसेच फिश टँक अशा सुविधा पुरवण्यात येत आहेत. सध्या बागांच्या सुशोभीकरणाचे काम अंतिम टप्प्यात आले असून पुन्हा एकदा शहरातील बागा बालचमूंच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहेत. शहरातील नागरिकांसह बालचमूंच्या करमणुकीसाठी विविध ठिकाणी लहान मोठी उद्याने निर्माण करण्यात आली आहेत. सुरुवातीच्या काळात ही उद्याने शहरवासियांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू बनून राहिले. तसेच अनेक वर्षांपासून करमणुकीचा निखळ आनंदही या उद्यानांनी शहरवासियांना दिला. मात्र कालांतराने या उद्यानांकडे नगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होऊ लागले. यामुळे उद्यानातील खेळणी, झाडे, बाकडी, लाईट, कारंजे यांची दुरावस्था झाली.
बालचमूसाठी एक इलेक्ट्रॉनिक पद्धतीची रेल्वे आलेली आहे. इचलकरंजीकरांचं एक फार मोठं स्वप्न होतं की इचलकरंजीला रेल्वे यावी. ichalkaranji शहर हे व्यापाऱ्यांचं, उद्योगधंद्याचं शहर आहे आणि इचलकरंजीमध्ये खरी रेल्वे यावी यासाठी बरेच दिवस झाला आंदोलन चालू होतं आहे आणि अजूनही तो प्रयत्न आहे, पण प्रत्यक्षामध्ये त्याला काही मध्ये अडसर निर्माण होतो, विघ्न येतात. ज्या ठिकाणाहून रेल्वे जाणार आहे त्या ठिकाणी रेल्वे व्हायला त्यातल्या मंडळींनी विरोध केला आहे आणि म्हणून ही रेल्वे वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेली आहे. पण ही खरेखुरी रेल्वे केव्हा येणार आहे आम्हाला माहीत नाही. भविष्यात आमच्यासारख्या सगळ्यांना इचलकरंजीकरांना वाटतं की ही रेल्वे येईल, कारण एक ichalkaranji शहराचा वाढता व्याप, वाढता पसारा जर बघितला तर रेल्वे ही निश्चित येईल असं आमची एक आशा आम्हाला आहे. पण ती रेल्वे यायच्या आधी भगतसिंग उद्यानामध्ये बालचमूंच्यासाठी रेल्वे या ठिकाणी आलेली आहे. यासाठी ichalkaranji नगरपालिका, त्यामध्ये असणारे संबंधित सगळे पदाधिकारी यांचे प्रयत्न मोलाचे आहेत आणि ही रेल्वे यायच्या आधी आमच्या बालचमूंना एक रेल्वे भगतसिंग उद्यानाच्या मार्फती मिळालेली आहे. त्याचं लवकरच इथं त्याची कार्यवाही आणि ती कार्यान्वित होईल आणि हा सगळ्यात मोठा आनंद आम्हा इचलकरंजीकरांना, नागरिकांना आणि बालचमूंना आहे. आणि अशाच पद्धतीनं इचलकरंजीच्या ह्या बागेमधली ही जी रेल्वे आलेली आहे याचा आनंद आम्हा सर्वांना आहे.
खरंच या ichalkaranji शहरासाठी खरोखर रेल्वे पाहिजे होती, कारण औद्योगिक शहर आहे, तर ते फार राजकारण चालू आहे, त्यामुळे ती काय रेल्वे येऊ शकत नाही. निदान लहान मुलांसाठी तर रेल्वे आल्यामुळं लहान मुलांचं स्वप्न अगदी खरोखरच चांगलं झालेलं आहे. असंच या इचलकरंजीमध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीचे उपक्रम राबवल्यावर निदान आश्वासन न देता ते प्रत्यक्षात उतरावं अशी आमची नागरिकांची भूमिका आहे.
ichalkaranji शहरामध्ये रेल्वे कधी येणार कधी येणार हे एकदा थांबलेलं आहे. ichalkaranji शहरामध्ये रेल्वेचे आंदोलन भरपूर झाले, पण प्रत्यक्षदर्शनी ichalkaranji रेल्वे कधी आली नाही. पण भगतसिंग बागेमध्ये ichalkaranji नगरपालिका महिला बालकल्याण सभापतींच्या वतीनं गेल्या वर्षभरापासून इचलकरंजीच्या ज्या बागा आहेत, राणीची बाग असू दे किंवा भगतसिंग, याची रंगरंगोटी करून वेगवेगळे साहित्य आणण्याचं क्रम चालू आहे. त्याचबरोबर इचलकरंजीमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं की लहान मुलांसाठी 4 बुगीची ही रेल्वे गेल्याच आठवड्यामध्ये दाखल झालेली आहे. आपण पाहू शकता की ichalkaranji शहरामध्ये ही छोटीशी इंजिन आहे, त्याचबरोबर हे इंजिन बरोबर 4 बुग्या आलेल्या आहेत. 4 बुग्यामध्ये जवळजवळ प्रत्येकी जर लहान मुलांना जर बघितलं तर 16 माणसांना नेणारी डब्याची इंजिन सध्या इचलकरंजी दाखल आहे. चिमुकल्यांनी ही रेल्वे पाहिल्यानंतर आनंद व्यक्त होत आहे. त्याचबरोबर ichalkaranji शहरामध्ये भगतसिंग बागेमध्ये वॉटर पार्क करण्यात आलेला आहे, धबधबा करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर डॅशिंग कार असू दे किंवा पोहण्याचा आनंद असू दे, अशा वेगवेगळे उपक्रम ichalkaranji शहरामध्ये नगरपालिकेने घेतले. त्यामुळे बालचिमुकल्यांना मुंबई पुण्याला वॉटर पार्कला जे आनंद घेण्यासाठी जात होता तो आनंद आता ichalkaranji शहरातील अल्पशा दरामध्ये ichalkaranji नगरपालिका उपलब्ध करून देणार आहे. ही रेल्वे कधी धावणार याकडे बालचिमुकल्यांचं लक्ष राहिलं आहे. इचलकरंजीहून साईनाथ जाधव, येस न्यूजसाठी.